नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर हा व्हिडिओ खूप दिवसानंतर येतो आहे, पण खूप युजफुल आहे. हे बघा, आपण आता हिवाळा तर चालू आहे, हिवाळा चालू होऊन आता संपत आला. तुम्ही म्हणाल हे आता का चालू करते टोपी वगैरे बनवायचं, पण आता सध्या माझ्याकडे एका लहान बाळासाठी टोपी बनवायचं ऑर्डर आली होती, त्यासाठी मी हे बनवलं आहे. आमच्या घराच्या शेजारीच आहे छोटं बाळ, त्याच्यासाठी मी हे बनवलेलं आहे. आणि हे बघा, त्याला या पद्धतीची म्हणजे एवढी अशी लहान किंवा जास्त मोठी नाही आणि जास्त नाही, अशी मध्यम आकाराची याला टोपी पाहिजे होती. त्यासाठी मी काय केलं, त्या टोपीच्या मापाचा इलॅस्टिक कट करून त्यातमध्ये मी 2 इंच किंवा 1 इंच जरी एक्स्ट्रा घेतलं तरी चालते, कारण ते इलॅस्टिक आहे त्यामुळे ते जेवढं आपण ताणू तेवढं ताणते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि मी काय केलं, इथं माझ्याजवळ लोकर होती, एक होती ती सॉफ्टवाली लोकर होती आणि दुसरी होती ती चमकीवाली लोकर होती. त्या मी दोन्हींचा यूज केलेला आहे, कारण मला शक्यतो मला चमकीवाली वाटत होती की बाळाला ती टोचेल जास्त, म्हणून मी शक्यतो जास्त यूज हा सॉफ्टवाले लोकरचा केलेला आहे. बघा, ते मी एक सिंगल लाईन म्हणजे 70 सेंटीमीटर आणि डबल म्हणजे 140, म्हणजे असे दोन दुमेरी करून घेतलेले आहेत. आणि ह्या पूर्ण पट्टीला काय केलं ते हे सगळे अटॅच करून घेतलेत. आणि त्याची आपण जशी छान पद्धतीने वेणी बनवतो छोट्या म्हणजे आपली आपण जशी वेणी घालतो तशीच आपण इथं हे विणत जायचं आहे. आणि प्रत्येक लाईनचे 4 4 4 4 4 धागे घेऊन हे पूर्ण असं आपल्याला वेणी घालायची. आता हे की तुम्ही म्हणाल की हे कुठून कशी सुरुवात केली, कुठूनही जरी केली ना सुरुवात तुम्ही चालते, मधून केली तरी चालते किंवा या टोकाकडून केली तरीसुद्धा चालते, असा काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे आहेत, पूर्णपणे वेणी तयार करून घ्यायच्या आहेत सगळ्या याच्या. मी आता हे बघा इथं पूर्ण सगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत वेण्या. आणि कमी जास्त लहान मोठ्या मापानुसार हे धागे कमी जास्त लागतात, त्याच्यामुळे मी आता इथे लहान बाळाचे आहे त्यामुळे मला कमीच लागणार आहे धागे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ते सर्व पूर्ण करून घेतले. सेम वेणी जसे गुंपतो तसे गुंपून सगळं तयार रेडी करून घेतले. आता काय करायचं, एक सुई धागा घ्यायचा, आपण साधा आपण गोदडा वगैरे शिवायला जो वापरतो तेच सुई घ्यायची आणि त्यामधून तो धागा टाकून पाठीमागच्या म्हणजे आतल्या बाजून ते काय करायचं आपल्याला स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित. इथं बघा तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते व्यवस्थितपणे, तुम्हाला दिसेल. हे बघा, असं आतल्या बाजून उलट्या बाजूनं ते आपल्याला काय करायचं, दोन्ही जे गुंपलेलं आहे ते दोन्ही काय करायचं अटॅच करत जायचे, म्हणजे पूर्ण सगळं स्टिच करत जायचे. ते स्टिच केले असं सुद्धा दिसून नाही आलं पाहिजे, एवढे छान आणि नाजूक ते स्टिच करायचे. पुढच्या बाजूनं म्हणजे समोरच्या बाजूनं ते दिसून नाही आलं पाहिजे की आपण स्टिच केले त्याला. आणि सेम धाग्याने स्टिच करा म्हणजे जास्त काही वेगळं असं वाटणार नाही. आणि अशा काय करायचं तर आपल्याला स्टिच करून पट्ट्या तयार करून घ्यायच्या सगळ्या व्यवस्थितपणे. मी आता हे स्टिच करून पट्ट्या व्यवस्थित तयार करून घेते.
तर हे बघा दोन दोन याच्या मी अशा पट्ट्या तयार केल्यात आणि ते पट्ट्या तयार झाल्या की पुन्हा ते आपण काय करायचे, जॉईंट करून घ्यायचे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण टोपी सगळी जॉईंट करत जायचे व्यवस्थितपणे. ह्या पट्ट्या पूर्ण जॉईंट करत गेले का नाही पूर्ण एक छान अशी पट्टी तयार बनत जाते आणि ते छान विणल्यासारखं त्याला लुक येतो. हे बघा तुम्ही बघू शकता मी दोन पट्ट्या ती जॉईंट करते, तुम्हाला दिसेल थोड्या वेळानंतर माझे हे विणून झाल्यावर ना किंवा स्टिच करून झाल्यावर ना. तर हे बघा असं जवळजवळ जवळजवळ टाके टाकत टाकत घ्यायचं, म्हणजे ते काय होतं आपण बाबा इथं धाग्यानं स्टिच केले असं पण वाटत नाही, ते छान सेम विणल्यासारखं दिसून येतं. जर कोणाला विणायचं जमत नसेल तर ही एकदम सोपी स्टिक आहे आणि ह्याच्यानुसार तुम्ही करू शकता. आता मी पूर्ण पट्टी तयार करून घेते आणि त्यानंतर ते तुम्हाला दाखवते जे की कसं दिसते. हे बघा अशी पूर्ण तयार पट्टी होते आणि प्रत्येक आपण पट्टीला पट्टी जोडत असं पूर्णपणे पूर्ण गोल आकार देऊन सगळं काही तयार करून घेऊया. आता सध्या तुमच्या लक्षात आले की आता काय करायचं आहे, फक्त स्टिच करायचं आहे, पट्टीला पट्टी पूर्ण जोडून घ्यायची. आता प्रत्येक ह्याला जोडून मी बघा पूर्णपणे व्यवस्थित करून घेतले आणि जे काही इलॅस्टिक शिल्लक राहिलं होतं ते काय करणार आहे मी, मशीनवर जरी तुम्ही त्याला टीप मारून घेतली तरी चालते आणि सुई धाग्याने जरी स्टिच केलं तरी चालते. मी आता हे बघा अशा पद्धतीने तयार करून घेतले सगळं पूर्ण, प्रत्येक पट्टीला पट्टी जॉईन करून असं सेम आलेलं आहे. हे बघा वाटत नाही की आपण ते सुई धाग्याने स्टिच केले किंवा काही, असं वाटतं की आपण विणून तयार केले ते आणि छान असं लुक येतो. तर आता काय करायचं, समान असा एक रेष मारून घ्यायची व्यवस्थित, जेणेकरून दोन्हीकडे समान असं हे होईल. दोन्ही बाजूने मारून घ्यायची, पुढच्या आणि पाठीमागच्या बाजूला रेष, आणि त्याच्यानुसार ते एक म्हणजे त्याच्यानुसार ते लेवलनुसार आपल्याला तिथं काय करायचं आहे, वरती जे बाळाच्या टोपीला असं गोल असं हे असतंय पॉमपॉमसारखं, तसं आपल्याला ते बनवून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, इथं मी सुई धागा घेतलेला आहे आणि आपण एखाद्या पोटलीला वगैरे कशी नॉट बनवतो आणि ते एकदा सुई वरतून काही करायची आणि एकदा खालच्या बाजूनं, म्हणजे ते असं आपल्याला जे आपण नॉट वगैरे कसे आवळतो तसं ते आवळा येतं धाग्याने आणि छान असा गुच्छासारखं पॉमपॉमवरती तयार होतं. आता मी ते तयार करून घेते, तुम्ही पहा इथं.
मी पूर्ण सगळ्या बाजूने हे करून त्याचे नुसतं ताण काढून ओढ काढून फिट्ट करून घेतलेलं आहे. जेवढं जास्त आपल्याला फिट्ट करायचं आहे तेवढं जास्त आपण ते फिट्ट करून व्यवस्थित घ्यायचं आणि त्याला 2-3 गाठीही मारून घ्यायच्या ते फिट्ट करून ताणून 3-4 एक्स्ट्रा वेढे जरी दिले तरी तुम्ही काही त्याला प्रॉब्लेम नाही, कारण आपण धुताना वगैरे कधी कधी आपण धुतो अशा टोप्या, तर त्या धुताना वगैरे काही ह्या वॉशेबल आहेत त्यामुळे काही टेन्शन नाही. आता राहिलेलं सर्व मी तिथं काही करून घेतले, धाग्यानं अशी छान गाठ मारून फिट करून घेतले आणि राहिलेला धागा काय करूया आता आपण पूर्णपणे सगळा कट करूया आणि छोटंसं एक पॉमपॉम म्हणजे जणू काय आपण ते लोकरीचा बॉल बनवतो तसं असं वरती गुच्छ बनवून घेऊया. तर आता बघा मी पूर्ण कट करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी, तुम्ही बघू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने आपली टोपी तयार झालेली आहे. लहान 6 महिन्याच्या बाळाला यूज होईल अशी छान पद्धतीने, जी की टोचणार वगैरे नाही. चमकीची तुम्हाला वाटत असेल की हे चमकीचा धागा आहे आणि तो टोचेल, तर चमकीचा धागासुद्धा खूप सॉफ्ट आहे आणि छान पद्धतीने ते होऊन जाते. तर तुम्हाला पण कधी येत नसेल की बाबा आपण उलनचं कधी काम केलं नाही किंवा लोकरचं काम केलं नाही, तर हे साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घर बसल्या बनवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल तर पटापटा सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.